शहापूरमध्ये अ, क्रिस्टल केअर म्हणजे श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय मोफत सुरू होत आहे. ही पहिलीच अनोखी संकल्पना जिजाऊची निलेश सांबरेंची, काय सांगाल?
आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागामध्ये खऱ्या अर्थाने चांगलं पाऊल, धाडसी पाऊल आज निलेश सांबरे यांच्या माध्यमातून पडलेलं आहे. एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. ती खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कोणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात, पण एवढं मोठं हॉस्पिटल सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल असा मनापासून त्यांना अभिनंदन.